मालिकेत काम मिळालं तर झी मराठीचीच मालिका करेन असं म्हणत या अभिनेत्रीचं स्वप्न झालंय साकार. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर झी मराठीवरील अप्पी आमची कलेक्टर ही मालिका गेल्या 2 वर्षापासून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री शिवानी नाईक ही आता घराघरात लोकप्रिय झाली आहे. तर या मालिकेने सध्या 7 वर्षाचा लीप घेतला आहे. या संदर्भात शिवानीने कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत तिला ही मालिका कशी मिळाली, शिवानी ते अप्पीपर्यंतचा प्रवास कसा होता याबद्दल सविस्तर भाष्य केलं आहे. तर शिवानी म्हणाली की ही माझी पहिलीच मालिका आहे. याआधी मी स्क्रीनवर कोणतेही काम केले नाही. मी लहान मोठे रोलही केले नाही. मी शॉर्ट फिल्मही केली नाही. मी असं काहीच केलं नाही. मी फक्त थिएटर म्हणजे नाटक केलं होतं आणि ते तर मी आयुष्यभर करत राहीन, कारण नाटक हे माझं पहिलं प्रेम आहे. शिवानी पुढे म्हणाली, पण जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा आपली इच्छा असते की आपण पुढची पायरी चढली पाहिजे. एकांकिका करूया, त्यानंतर व्यावसायिक नाटक करूया आणि आता स्क्रीनकडे वाटचाल करूया असं आपण ठरवत असतो. आपण मालिका केली पाहिजे असं मला वाटत होतं. पण जेव्हा केव्हाही मालिका हा विषय डोक्यात यायचा ना, माझं खूप वर्षापासून की मी प्रमुख भूमिका करेन आणि मी झी मराठीचीच मालिका करेन असं मला नेहमीच वाटायचं. मला असं नेहमीच वाटायचं, जर माझ्या वाट्याला एखाद्या मालिकेची भूमिका आली तर मी पहिल्यांदा झी मराठीचीच मालिका करेन. आणि मला माहीत नाही, कदाचित ते ब्रह्मांडाने ऐकलं असावं आणि त्यांनी तथास्तु म्हटलं. माझं ते इतकं खरं ठरलं की पहिल्याच मालिकेत मला प्रमुख भूमिका मिळाली, तीही अप्पीसारखी. कारण जेव्हा आपण मालिका करतो तेव्हा ही घरातल्या प्रत्येक बाईसारखी खूप मोठी गोष्ट असते. त्या प्रत्येकजणी या ना त्या पात्राशी स्वतःला जोडून बघत असतात. त्यामुळे संसार सांभाळणारी पण काहीतरी धाडसी काम करणारी भूमिका आपण साकारतो तेव्हा आपल्या आजूबाजूच्या लोकांना आपला तेवढा अभिमान वाटतो. आपल्यालाही असं वाटतं की आपण छान काहीतरी काम करतोय, कुठलं तरी चांगलं सकारात्मक पात्र साकारतोय. ही माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की मला एवढं छान पात्र मिळालं आणि त्यानंतर त्याचे एवढे एपिसोड झाले. तर या भूमिकेसाठी श्वेता मॅडमचा जेव्हा मला पहिला फोन आला की अप्पी तू करतेस, माझ्यापेक्षा जास्त आनंद श्वेता मॅडमला झाला होता. त्या खूपच उत्साही होत्या. दरम्यान शिवानी नाईक सध्या अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून प्रेक्षकांचं मन जिंकते. या मालिकेत शिवानीबरोबर संतोष पाटील, सुनील, परशुराम, रोहित, नीलम वाडेकर असे कलाकारसुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत झळकले आहेत. तर ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.